कोकणवासी इथं जमले आहेत सारे, कोकणवासी इथं जमले आहेत सारे, कारण कोकणचे अध्यक्ष झालेले आहेत प्रकाश मोरे. महाराष्ट्रात वाहत आहे महायुतीचे वारे, महाराष्ट्रामध्ये वाहत आहे महायुतीचे वारे. द्या तुम्ही सर्वांनी जय भीम, जय महाराष्ट्र, जय नारे. तुमच्यासाठी आहे उघडी आमची दारे, तुमच्यासाठी आहेत आमची सर्वांची उघडी आहे दारे. आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर आहेत चमकणारे दोन तारे. इथं खेडमध्ये एकत्र आलेले आहेत दोन रामदास भाई, खेडमध्ये एकत्र आलेले आहेत दोन रामदास भाई. मग करू नका तुम्ही जाण्याची घाई. दोन एकत्र आलेले आहेत रामदास भाई, करू नका तुम्ही जाण्याची घाई. तुमच्या सर्वांची आहे आरपीआय, तुमच्या सर्वांची आहे आरपीआय, जशी असते दुधावरची साई. आज इथे आपण सर्वजण कोकणाच्या सर्व तीन जिल्ह्यातून आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. ज्या तालुक्याचं मला लागलं आहे वेड, ज्या तालुक्याचं मला लागलं आहे वेड, तो तालुका आहे रामदास भाई आणि योगेश भाईंचं खेड. योगेश भाई उभं करतायत या ठिकाणी विकासाचं शेड. योगेश भाई या भागामध्ये उभं करतायत विकासाचं शेड, म्हणून मी झालो आहे आरपीआयचा हेड.
पण आजचा जो मेळावा आहे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा, रिपब्लिकन पक्ष बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला पक्ष, या देशातल्या सर्व जाती जमातींना एकत्र करणारा पक्ष, अन्याय जरी सहन केलेला असला तरी देशासाठी बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक अत्यंत महत्वाचा माणूस देशासाठी लढत होता, समाजासाठी तर लढत होताच होता. शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्यानंतर ज्या शिवसैनिकांना आमचं पटत नव्हतं, आम्ही एकमेकाकडे वाकड्या नजरेनं पाहत होतो, पण शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्यानंतर गावागावात वातावरण बदललं, गावागावातले शिवसैनिक जय भीम बोलू लागले आणि जय भीम आणि जय महाराष्ट्राचा संगम झाला आणि या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालेलं आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष शिवसेना भाजप सोबत राहिला आणि आपल्याला सत्ता मिळालेली आहे. आता एकनाथ शिंदे आलेले आहे, अजितदादा आलेले आहे, आरपीआय तुमच्या सोबत आहे, इतर आपले पक्ष आहे. आता जी महाविकास आघाडी आहे त्याच्यामध्ये चाललेला आहे मुख्यमंत्री कोण, माननीय उद्धवजी म्हणतात की अगोदर नाव जाहीर करा, शरद पवार म्हणतात की आम्हाला इंटरेस्ट नाही, पवार साहेब म्हणतात आम्हाला इंटरेस्ट नाही, काँग्रेस म्हणते की आम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे. तर तुम्ही भांडत बसा, आपापसामध्ये तुम्ही भांडत बसा आणि या वेळेला संविधानाचा मुद्दा अजिबात चालणार नाही, खोटं बोलून मतं मिळवणं हे अजिबात यावेळेला होणार नाही. यावेळेला विकासाचा मुद्दा नक्की लोकांच्या मनामध्ये आहे. विकास झालेला आहे, पण कोकणाचा विकास झाला पाहिजे. माननीय नितीन गडकरी यांनी देशातले अनेक नॅशनल हायवे चांगले बनवले, पण गोव्याचा रोड मात्र सारखे कॉन्ट्रॅक्ट बदलत आहे आणि हा रोड होण्यासाठी मात्र फार वेळ लागलेला आहे, बराच वेळ लागला हा रोड होण्यासाठी. लवकर हा रोड होणं अत्यंत आवश्यक आहे. मी नितीन गडकरींना सांगणार आहे. आणि मी आज बाय रोड येणार होतो, पण मला सांगण्यात आलं की रोड खराब आहे म्हणून.
पण हा रोड जो आहे हा रोड लवकरात लवकर होणं अत्यंत आवश्यक आहे, चांगलं होणं अत्यंत आवश्यक आहे. मुंबईपासून हजारो लाखो लोक कोकणामध्ये जातात आणि कोकणामधला अत्यंत महत्वाचा रोड आहे. गोव्याला जाताना नाईन्टी नाईन पर्सेंट सगळा कोकण यामध्ये येतो. मला वाटतं आपल्या मालवणच्या नंतर आपल्या सावंतवाडीनंतर पुढे लगेच गोवाला लागतो. त्यामुळं कोकणाच्या विकासासाठी हा रोड होणं अत्यंत आवश्यक आहे. रेल्वे झाली, कोकण रेल्वे झालेली आहे, पण कोकणवासियांचे जे अनेक प्रश्न आहेत, बेदखल कुळांचाही प्रश्न आहे, गायरानपडी जमिनीचाही प्रश्न आहे, फळबागांना प्राधान्य देण्याच्या संबंधातलाही प्रश्न आहे आणि शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला मिळणारा जो निधी आहे तो निधी जास्तीत जास्त आणणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आज आनंदाची गोष्ट ही आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जे या ठिकाणी सभागृह होणार आहे त्यासाठी माननीय योगीजींच्या फंडातून त्यांनी पैसे आणलेले आहेत. साडेतीन कोटीचं भव्य मोठा असा पद्धतीचं स्मारक होणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा चांगला पुतळा होणार आहे. पुतळा तर आहेच, म्हणजे पुतळा आहे त्या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण होणार आहे आणि त्याच्या बाजूला जो तलाव आहे त्या तलावासाठी सुद्धा सुशोभीकरणासाठी दीड कोटी रुपये रामदासभाई म्हणाले. पाच कोटी ना, हा पाच कोटी रुपये जे आहे ते पाच कोटी रुपये हे राज्य सरकारकडून मिळणार आहे. आणि माननीय एकनाथजी शिंदे आणि रामदास भाई हे अत्यंत जवळचे मित्र आहेत. जर एकनाथ शिंदेजी आणि रामदास कदम जर असतील चांगले मित्र तर मग का बदलणार नाही खेडचं चित्र? त्यामुळं खेडला न्याय देण्यासाठी आणि योगेशजी एकदा इथं निवडून आलेले आहेत. रामदास भाई आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे, आपण सुद्धा सभागृहामध्ये असलं पाहिजे. मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या वेळेला आता एम एल सीचा मुद्दा पुढे येणार आहे, बारा स्वीकृत जे सभासद आहे त्यांची नेमणूक होणार आहे, त्याच्यामध्ये आपला नंबर नक्की लागणार आहे. पण आपला नंबर लागता लागता एखादा आमच्या माणसाचा नंबर लावा. रिपब्लिकन पक्ष आपल्या पाठीशी आहे. आम्हाला काही मिळालं नाही मिळालं तरी आम्ही आम्ही शांत असतो.
आम्हाला अनेक वेळा अडचणी माहिती असतात. आपल्याकडे अनेक लोकांची जास्त संख्या आहे, पण मी तयार केलेले कार्यकर्ते सत्तेसाठी तयार केलेले नाही. आंबेडकरी मुवमेंट मजबूत करण्यासाठी तयार केलेले माझे कार्यकर्ते आहेत. त्यांना सत्तेचं काही नाही मिळालं तरी सुद्धा ते माझ्या पाठीशी आहे. माझा पक्ष रिपब्लिकन बाबासाहेबांचा पक्ष मी सगळ्या देशामध्ये वाढवलेला आहे. अंदमान निकोबार असो, लक्षद्वीप असो, नागालँड असो, आसाम असो, मेघालय असो, मिझोराम असो, अरुणाचल प्रदेश असो, सिक्कीम असो आणि साऊथ इंडिया, नॉर्थ इंडियामध्ये सगळ्या ठिकाणी माझा पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा सगळ्या देशामध्ये फडकवण्यात मी काम केलेलं आहे. आणि माननीय नरेंद्र मोदीजींना माहित आहे की माझ्या पक्षाचा एक सुद्धा लोकसभेमध्ये खासदार नाही, तरी सुद्धा माझा नंबर मंत्रिमंडळामध्ये लागलेला आहे. मोदीजी तिसऱ्या वेळेला प्रधानमंत्री झालेले आहेत, मी सुद्धा तिसऱ्या वेळेला मंत्री झालेलो आहे. चौथ्या वेळेला ते होतील त्यावेळेला मी होणारच आहे आणि पाचव्या सहाव्या वेळेला सुद्धा मी होणार आहे. ठीक आहे, मंत्रिपदाचा विषय नाही आहे, पण आम्ही मात्र देशासाठी काम करणारे लोक आहोत. नरेंद्र मोदीजी विकास पुरुष आहे. विकासासाठी विचार करून निर्णय घेणारे अशा पद्धतीचे नरेंद्र मोदीजी.